Hi everyone, good morning. जर आपली दिवसाची सुरुवात छान झाली तर आपला पूर्ण दिवस छान जातो असं म्हणतात. त्यामुळेच मी सकाळी उठल्यानंतर 5 मिनटे गॅलरीमध्ये येऊन उभा राहते. त्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. तर बघा, रात्रीच मी किचन असं सर्व क्लीन करून ठेवलं होतं, कारण सकाळी किचनमध्ये आल्यानंतर फ्रेश वाटतं आणि स्वयंपाक करण्यासाठी उत्साह येतो. तर मी परीची स्कूल असल्यानंतर मी 6लाच उठते, कारण ती 7ला जाते, त्यामुळे लगेच टिफिन बनवायला घ्यावं लागतो. तर मी आता लगेच भाजी बनवायची तयारी करत आहे. तर मी आज छोल्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठीच मी इथं पेस्ट करून घेतली आहे. तर त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण टाकून ती पेस्ट करून घेतली आहे. तर इथं कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यामध्ये थोडंसं जिरं वगैरे टाकून घेते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ही छोल्याची भाजी बनवतो, तर माझी पद्धत मी तुमच्याशी शेअर करते, एकदम शॉर्टकटमध्ये सांगते. तर मी रात्रभर छोले पाण्यामध्ये भिजत टाकले होते आणि सकाळी मीठ टाकून ते कुकरला त्याच्या 4-5 शिट्ट्या घेतल्या आणि ते बघा किती छान शिजलेले आहेत. तर इथे कढईमध्ये मी तेलात ती पेस्ट केलेली टाकली आणि ती छान अशी परतून घेतली. त्याला बघा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये मी बेसिक मसाले टाकून घेतले, आपला घरचा काळा मसाला टाकला आणि छोले मसाला टाकून त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि नंतर थोडा वेळ पुन्हा परतून घ्यायचं. तर आमच्या घरात आठवड्यातून एकदा तरी ही भाजी बनते, कारण परीला आणि वेदूला ही भाजी खूप आवडते. त्यानंतर मी त्यामध्ये ते शिजवलेले छोले टाकून घेतले आणि तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. छोले शिजलेले असतात, त्यामुळे ते 5 ते 7 मिनिटातच त्यानंतर भाजी रेडी होते. आता परीला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे तिचा टिफिन वगैरे पॅक केला, चपाती पण बनवली होती. परीला बसपर्यंत सोडायला जावं लागतं, तर परीला सोडून आले आणि त्यानंतर राहिलेल्या चपात्या लाटून घेतल्या आणि यांना ऑफिसला जायचं होतं आणि वेदूलाही स्कूलला जायचं होतं. तर ह्या दोघांचे टिफिन पॅक करून घेतले. तर वेदूची स्कूल 10 वाजता असते, तर मीच दररोज त्याला सोडायला जाते, पण आज तो त्याच्या पप्पांसोबत जाणार होता, कारण यांना आज थोडंसं लेट जायचं होतं ऑफिसला. तर वेदूला टिफिनला चपाती मी अशी तोडूनच देते, कारण तिथं स्कूलमध्ये खाताना खाली पडू नये आणि त्यासोबतच त्याला वेळही खूप लागतो. त्यांचा शर्टही मध्येच प्रेस करून दिला. सकाळची खूप घाई होते आणि रात्री तर मला काही लक्षातच राहत नाही प्रेस करून ठेवायला, त्यामुळे मी सकाळीच प्रेस करते. बघा वेदू इथं स्कूलला चालला होता, तर मला म्हणत होता की मी जातो एकटाच. तर बघा त्याचं झालं सुरू बाय करण्याचं, कारण तो पहिल्यांदाच बाय करतोय मला, कारण मीच जाते दररोज सोडायला. तो खाली गेला होता पार्किंगला आणि तिथूनही मला आवाज देत होता आणि बाय करत होता.
माझी दररोज 10 वाजेपर्यंत अशीच घाई असते. एकदा का सर्वजण गेले की तिथून पुढं मग जरा रिलॅक्स वाटतं. तोपर्यंत घरात खूप पसारा झालेला असतो. नंतर पसाराही आवरून घ्यायचा असतो. नंतर सर्व कामही पटपट आवरायचे असतात. तर मला आज करायची होती चकलीसाठी भाजणी. भाजणीसाठी मी इथं तांदूळ आणि सर्व काही डाळी वगैरे घेतलेलं आहे. तर त्याचं तुम्हाला मी योग्य प्रमाण सांगते. तर बघा, सर्व काही एकाच वाटीने घ्यायचं. तर मी तांदूळ 4 वाट्या घेतलेले आहेत, चण्याची डाळ मी 2 वाट्या घेतली आहे, उडदाची डाळ अर्धी वाटी आणि मुगाची अर्धीला कमी, पोहे 1 वाटी आणि धने मी 8 चमचे घेतलेत, जिरे 4 चमचे घेतले. तर हा पोहे खाण्याचा चमचा आहे. आणि तर ओवा 1 चमचा घेतला आहे, शाबू मी अर्धीला कमी वाटी घेतला आहे. हे प्रमाण एकदम योग्य आहे. जर इकडे तिकडे थोडंसं झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा, काही जण धुवून घेतात आणि काही जण नाही घेत. तर मी इथं बघा तांदूळ धुतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ घेतले आहेत. हे उन्हामध्ये वाळत टाकायचे नाहीत, फॅनखालीच वाळत टाकायचे. हे बघा, इथे मी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ धुतलेली आहे, तर मी चण्याची डाळ धुतलेली नाही. तर मी इथे ह्या दोन्ही डाळी धुवून गॅलरीमध्येच वाळत टाकल्या आहेत, कारण की टेरेसला टाकलं तर मग खूप कबुतरं वगैरे येतात. तर मी चण्याची डाळ धुतली नाही, तर ती मी ओल्या सुती कापडाने वगैरे तुम्ही छान अशी पुसून घेऊ शकता. पुसायची गरज नाही, जर तुम्ही पावडर वगैरे लावली असेल तरच त्याला पुसून घ्या. तर मी पावडर लावलेली होती, त्यामुळे मी व्यवस्थित छान अशी पुसून घेतली. भाजणीमध्ये सगळ्यात जास्त तांदळालाच वेळ लागतो आणि चण्याच्या डाळीला. तर आता मी सगळ्यात आधी तांदूळ भाजून घेते. तर ते जास्त लालसरही नाही भाजून घ्यायचे, थोडेसे भाजायचे कमी गॅसवरती. आपल्याला ते समजतात लगेच भाजले की थोडंसं त्याचा शेप चेंज होतो. आणि इकडं आता मी दुसऱ्या गॅसवर लगेच चण्याची डाळ भाजायला टाकते. त्याचाही लालसर कलर येऊ द्यायचा नाही, कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. 2 गॅसवर याच्यासाठी की पटपट होण्यासाठी, जर तुमच्याकडे वेळ असेल तर एकाच गॅसवर भाजा, कारण इकडं पण तिकडं पण लक्ष द्यायला जरा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं दोन्ही पण हलवत राहावं लागते. आता पटपट सगळे मी भाजून घेते. तांदूळ आणि डाळ भाजून झाल्यानंतर बाकी सर्व भाजून घेतलं. पोहे भाजून घेतले. पोहे 2च मिनिटांमध्ये भाजून होतात, नाहीतर ते लगेच लाल पडतात, त्यामुळे पटकन काढून घ्यायचे. त्यानंतर जिरे, धने, शाबू हे सर्व काही, मूग आणि उडदाची डाळ हे सगळं भाजून घेतलं. सगळं असं कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं. तर उडदाची डाळ आणि मुगाची डाळ तुम्ही एकत्रच भाजू शकता. जिरे आणि ओवाही तुम्ही एकत्रच टाकून भाजू शकता, म्हणजे वेळ कमी लागेल. आणि त्यानंतर मी सगळं भाजल्यानंतर एकत्र टाकलं, एका ताटामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्याचा सुगंध खूप छान येत होता. पूर्ण घरात त्याचा स्मेल येत होता. खूप छान झाली होती भाजणी. तर बघा, माझी तर सुरुवात झाली दिवाळीच्या फराळाला काहीतरी, तुमची पण झाली का? झाली असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर ही भाजणी बघा, हातात जर घेतली तर अशी वाजते बघा तुम्ही.
संध्याकाळी बघा गॅलरीतून आमच्या असा व्ह्यू दिसतो, किती छान वातावरण झालेलं आहे, सनसेटच दिसतो म्हणायचं थोडक्यात. तर त्यानंतर आम्ही संध्याकाळी एका मंदिरामध्ये गेलो होतो, कात्रजमध्ये महादेवाचं मंदिर आहे, तर तिथेच गेलो होतो. कारण आज सोमवार आहे आणि सोमवारी माझा उपवास असतो, म्हणूनच मी मंदिरामध्ये गेले होते. तर तिथे बघा देवाची अशी फुलांनी छान सजावट चालू होती. त्यानंतर तिथे बरेच जण आले होते पूजा वगैरे करण्यासाठी. तर मी पूजा करून घेतली, बेल वगैरे वाहून घेतले आणि सर्व पूजा झाली. त्यानंतर तिथे संध्याकाळी आरती पण होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी आलो. यासोबतच हा व्हिडिओ संपवते. Bye, good night.